आसामच्या जंगलात शेरसिंग राजे आणि सगळे प्राणी जमले होते, कारण जंगलात आलेल्या संकटाची चर्चा करत होते. हे जंगल तसे खूप सधन आणि संपन्न होते, पण यावर्षी उन्हाळा आल्यामुळे जंगलातले गवत, झाडे, फळे सगळं काही सुकून गेलं होतं आणि सरोवरातले पाणी आटून गेले होते. त्यामुळे शेरसिंग महाराजांना आणि सगळ्या प्राण्यांना प्रश्न पडला होता, आता हे संकट हरण कसे करायचे, यासाठी ते चर्चा करत होते. चिकाटी लांडगीताई म्हणाल्या, महाराज मी सांगते, अहो आपल्या जंगलातल्या प्रत्येक प्राण्याने आपल्यासाठी भोजन शोधून आणलं पाहिजे. तेव्हा डब्बू अस्वल मामा म्हणाले, नाही महाराज, यासाठी तुम्ही सोय केली पाहिजे. सगळ्या प्राण्यांना, पक्ष्यांना भोजन तुम्ही दिलं पाहिजे शोधून आणून. अशा जंगलात दोन पार्ट्या पडल्या. काही प्राणी चिकाटी लांडगींच्या ताईंच्या बाजूने बोलत होते, तर काही प्राणी डब्बू अस्वल मामांच्या बाजूने बोलत होते. महाराजांना समजेना, अरे ह्याच्यावर उपाय काय करायचा? आणि जंगलात असा असंतोष माजला. त्यामुळे महाराज चिंतेत होते. तेव्हा शांत बसलेल्या सुंदरी मांजरीताई उठून आल्या. त्या महाराजांना म्हणाला, महाराज मी सांगते. महाराज म्हणाले, बोल सुंदरीताई. महाराज मी काय म्हणते, आपल्या जंगलात जे धष्टपुष्ट ताकदवान प्राणी आहेत त्या प्राण्यांनी भोजन शोधून आणून सगळ्या प्राण्यांना वाटप केलं पाहिजे. छोटे छोटे पक्षी प्राणी आहेत त्यांनी जंगलातली फळे गोळा करून आणून सगळ्या प्राण्यात वाटप केलं पाहिजे. आणखी एक महाराज, आपल्या जंगलातल्या सरोवरापासून सरोवराशेजारी असलेल्या डोंगरापर्यंत एक चाच खणली पाहिजे, म्हणजे एक नाला केला पाहिजे. म्हणजे डोंगरातून पाझरून येणारे पाणी सरोवरात साठेल आणि पाण्याचीही चिंता मिटेल. अरे वा, छान सांगितलं सुंदरीताई, तू किती हुशार आहेस तू. आणि सुंदरीताईने सांगितल्याप्रमाणे महाराजांनी सगळ्या योजना अंमलात आणल्या. त्यामुळे सगळ्या प्राण्यांना भोजन मिळू लागले, पाणीही मिळाले. सगळ्या पक्ष्यांनी शेरसिंग महाराजांनी सुंदरीताईच्या बुद्धिमत्तेची तारीफ केली. त्यांनी शांत राहून सगळा विचार करून महाराजांना सूचना दिल्यामुळे जंगलावरचे संकट टळून गेले. सगळ्यांना आनंद झाला. सगळे प्राणी आनंदाने राहू लागले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.